बारामतीत रंगणार नणंद विरुद्ध भावजय लढत, राष्ट्रवादीकडून सुनेत्रा पवार लढणार, सुनील तटकरेंची घोषणा. लोकसभा निवडणुकीचे पडघम येत्या काही दिवसातच वाजणार असून प्रत्येक पक्षाकडून राजकीय मैदानात रणशिंग फुंकलं जात आहे. अशातच राज्यात महायुती आणि महाविकास आघाडीचा जागा वाटपाचा तिढा कायम असून मुंबईत बैठकांमध्ये खलबतं सुरू असल्याची माहिती आहे. आज मुंबईत ajitpawar गटाची महत्त्वाची बैठक होणार आहे. तत्पूर्वी बारामती मतदारसंघातून राज्याचे उपमुख्यमंत्री ajitpawar यांच्या पत्नी सुनेत्रा पवार निवडणूक लढवणार असल्याचं प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी माध्यमांशी बोलताना घोषित केलं. त्यामुळे बारामतीच्या विद्यमान खासदार सुप्रिया सुळे विरुद्ध सुनेत्रा पवार म्हणजेच नणंद विरुद्ध भावजय अशी लढत आगामी लोकसभा निवडणुकीत पाहायला मिळणार आहे. माध्यमांशी संवाद साधताना तटकरे म्हणाले, महायुतीच्या उमेदवारांचं जागा वाटप आतापर्यंत झालं नाही. बारामती मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष लढणार असल्याची आमची मागणी आहे. जर महायुतीकडून बारामतीची जागा राष्ट्रवादीला देण्याचं निश्चित झालं तर सुनेत्रा पवार या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा उमेदवार राहतील. मुंबईत ajitpawar गटाची महत्त्वाची बैठक पार पडणार आहे. या बैठकीला ajitpawar यांच्यासह सुनील तटकरे आणि प्रमुख नेते उपस्थित राहणार असल्याची माहिती समोर आली आहे. ajitpawar गटाकडून 17 लोकसभा मतदारसंघांवर चर्चा होणार आहे. ajitpawar गट या 17 जागांवर दावा सांगणार का, असा सवाल उपस्थित होतोय.
सर, बारामती सुप्रिया सुळे यांच्या प्रचारासाठी युगेंद्र पवार हे रिंगणात उतरले आहे. याचा फटका कुठेतरी अजितदादांना बसणार आहे.
अहो, काय फटका बसण्याचं काय कारण आहे? काल परवाचं कोण तरुण कुठेतरी जाऊन कुणी काहीतरी भावना व्यक्त केली म्हणून बारामतीच्या मतदारसंघातल्या किंवा बारामती विधानसभा मतदारसंघावरती काय परिणाम होणं म्हणजे एकदमच अप्रस्तुत आहे. दादाने गेल्या 40 वर्षामध्ये बारामतीमध्ये जे योगदान दिलेलं आहे, आगामी निवडणुकीमध्ये आपल्याला ते पाहायला मिळेल.
जिस तरीके से ये कहा जा रहा है, राज्य सरकारने रात्री एक
अभी तक महायुति का सीटों का बंटवारा नहीं हो गया है. राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी की मांग है कि बारामती की सीट राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी वहाँ पे लड़े. यदि महायुति में बारामती की सीट राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी ने लड़ने का तय हो गया तो मैं आज यहाँ पे बोल सकता हूँ, दावा कर सकता हूँ, सुनेत्रा वहिनी पवार ही राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी की कैंडिडेट रहेगी, लेकिन महायुति ने यह जगह राष्ट्रवादी को देने के बाद.
Bureau report, SBN Marathi, Baramati.